येईल तसं कार्यकर्त्यांचा उत्साहामध्ये वाढ होत आहे. आता सध्या नवव्या फेरी अखेर सत्यजित देशमुख हे अ, नऊ हजार मतांनी लीडवर आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांचे अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय विषय, काय सांगाल?
बाराव्या फेरी अखेर पंधरा हजारचं लीड आता सत्यजित देशमुख यांना मिळालेले आहे. जनतेने भरघोस असा मताच्या स्वरूपात आशीर्वाद देऊन सत्यजित पाऊंडला जवळजवळ आमच्या ह्याच्याप्रमाणे पंचवीस हजाराच्या लीडनं सत्यजित पाऊंड निवडून येतील.
तर आपण पाहिलं आता हा कार्यकर्त्याचा जल्लोष आणि गुलालाची उधळण करत त्यांनी एक उत्सव साजरा करत आहेत. आणि कॅमेरामन एम ट्वेंटी कॅमेरामन रवी लोंढेचा मी Dilip Mode, M twenty four news, Sangli. शिराळा विधानसभा मतदारसंघातील निकाल काही क्षणातच हा स्पष्ट होणार आहे. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांचा इथं जल्लोष आपण बघत आहात. त्यांनी गुलालाची उधळण सुरू आहे इथं आणि काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. त्यांना काय वाटतंय, त्यांना काय अपेक्षित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
हा जनतेचा उठाव आहे. सत्तावीस वर्षाचा वनवास देशमुख गटाचा संपलेला आहे आणि सम्राट बाबांची ताकद ठामपणे सतुभाऊंच्या पाठीशी उभी राहिली आणि आमचा हा विजय पस्तीस ते चाळीस हजाराच्या लीडनं होणार आहे.
सकाळी आठ वाजल्यापासून कार्यकर्ते इथं जमलेले आहेत आणि कार्यकर्त्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात इथं दिसून येत आहे. गुलालाची उधळण, फटाक्याची आतषबाजी आणि पताके मिळवून आणि सतुभाऊ सतीश देशमुख यांना ते समर्थन करत आहेत. कार्यकर्त्यांचा पाठीमागे आपण बघू शकतो की कशा प्रकारे हा जल्लोष चालू आहे. सर्वत्र गुलाल उधळत हा जल्लोष ते साजरा करत आहेत.